नलू मावशी आहे ना, तिची मैत्रीण आहे एक, त्या आहे की नाही एका शाळेमध्ये टीचर आहे. तर माझ्या घरचे आहे ना मला त्यांच्याकडे अभ्यासाला जायला म्हणतात, कारण की ही नलू मावशी म्हणते की हिला माझ्या मैत्रिणीकडे अभ्यासाला पाठवा, हिला माझ्या मैत्रिणीकडे अभ्यासाला पाठवा, माझी मैत्रीण हिच्याकडनं बरोबर गणित सोडवून घेईल. बापरे, मी एकदा गेली आहे त्या मॅडमकडे अभ्यासाला, त्या आहे की नाही खूपच बोरिंग आहे, खूपच बोरिंग. त्यांनी आहे की नाही माझ्याकडनं एका वेळी पस्तीस एकाच प्रकारचे गणित सोडवून घेतले, एकाच टाईपचे. आणि मग ते पस्तीस गणित सोडवून झाले ना, मग मी म्हटलं त्यांना की thank you, आता मी जाऊ का म्हणून. तर म्हणे नाही आत्ता कुठे, आता पुढच्या पानावरचे सोडव. त्या पुढच्या पानावर पुन्हा पस्तीस. अरे तुम्ही मला म्हणजे काय म्हणजे समजलं म्हणजे कुठनं त्या पुस्तकं आणता काय माहिती, एवढ्या एवढे जाड जाड पुस्तकं, त्या पुस्तकं छापणाऱ्यांना पण समजायला पाहिजे की एका प्रकारच्या हजारो हजारो गणितं सोडून काय काय वेगळं होऊन जाणार आहे. समजलं ना, गणित सोडवलं झालं. अरे आता आता पुन्हा काय आहे आणि किती. मला एकतर गणिताचा प्रॉब्लेम आहे, जो की नलू मावशीला म्हणजे तिला म्हणजे मान्यच नाही आहे. तिला असं वाटतं की मी नाटकं करते, वाटू दे आता तिला वाटतं तर मी तरी काय करू. असतं एकेकाचं, नाही समजत तिला. तिचा तो प्रॉब्लेम आहे की तिला समजतच नाही की मला खरंच प्रॉब्लेम आहे. समजलं ना? म्हणजे पहा कसं मी हे वाक्य पण कसं हुशारीने म्हटलं, तिला माझी हुशारी दिसतच नाही. अरे तिचाच प्रॉब्लेम आहे तो म्हणजे. एकतर शाळेमध्ये जा, तिथे दिवसभर अभ्यास करा, मग संध्याकाळी आल्यानंतर ट्युशन, खेळायला बिळायला काही वेळच नाही, त्याच्यानंतर पुन्हा त्या त्या मॅडमकडे जाऊन बसा. त्या इतक्या बोरिंग आहे, त्यांचे कपडे पण मला आवडत नाही, कसेच कपडे घालतात त्या. त्यांच्याकडे चादरी पण एकदमच मळलेल्या घातलेल्या असतात आणि लाईट पण असा खूप असा डल असा झोप येईल असा लाईट असतो. बरं मला मग एकदा समजवलं तर चाललं जावं ना, समजवून आपले कामं करावे, मी करते. तसं नाही तर तिथेच बसले असतात समोरच्या पाळण्यावर, मला बसवतात समोर खाली चटईवर आणि समोरच्या पाळण्यावर स्वतः पुस्तक वाचत बसले राहतात, असे आ झोका घेत झोका घेत माझ्याकडे मध्ये मध्ये बघतात आणि हम्म हम्म असं करतात. अभ्यास सोडला ना तर त्या मॅडम दुसरं काही बोलत पण नाही रे. मी एक दोनदा त्यांच्याकडे विषय काढून पाहिले इकडचे तिकडचे, पण त्यांना बहुतेक काही दुसरं येतच नसेल, म्हणजे म्हणूनच म्हणजे ते काहीच नाही बोलत. दुसरं काही बोललं ना तरी अशा हसतात फक्त आणि मग म्हणतात की हा घे चल आता पुढचं गणित घे, पुढचं गणित घे. बरं इतक्या वेळची एखादी मुलगी, हा एखादी छोटी मुलगी माझ्यासारखी गोड सुंदर हुशार बिचारी गणित सोडवत बसलेली आहे, काय माझी अवस्था होत असेल? समजा मी, तुम्हीच सांगा, म्हणजे समजा मी अर्धा तास वगैरे गणित सोडवले हा फुल, आणि त्याच्यानंतर त्यांना असं नाही वाटत की हिला मी विचारू तू दूध घेते का, तू बोर्नव्हिटा घेते का, तुझ्यासाठी चिवडा लाडू काही आणू का म्हणून मी, अरे साधा तिळगुळ लाडू नाही दिला त्यांनी मला, मी गेली होती तर. परवाच्या दिवशी ते आतमध्ये गेल्या ना, आल्याच नाही दहा मिनिट बाहेर. मग मला वाटलं की संपला असेल क्लास, मी आपलं सगळं सामान उचललं आणि घरी येऊन गेली. तर मला घरी आल्यानंतर सगळे म्हणायला लागले इतक्या लवकर आली का, इतक्या लवकर? म्हटलं संपला क्लास. तर आहे ना त्यांनी लगेच फोन केला घरी की अरे कुठे गेली, कुठे गेली, मलाच न सांगताच निघून गेली. न सांगता निघून गेली म्हणजे सांगायला तुम्ही होत्या का तिकडे म्हणजे समोर? मी वाट पाहिली ना, असं नाही की मी पळून गेली तिथनं म्हणून. दुसऱ्या दिवशी मी गेली ना त्यांच्याकडे तर मला म्हणे की हा असं असं पळून नाही जायचं बरं कालच्यासारखं, माझं लक्ष असतं. एक तर दोन खोटे आहे ह्याच्यामध्ये. पहिली गोष्ट, मी पळून गेली नाही, मी चालत गेली घरी तिथून शिस्तीत प्रॉपर. दुसरी गोष्ट म्हणजे की तुमचं लक्ष नसतंच, नाही तर तुम्हाला पत्ता लागला असता ना मी निघून गेली तिथून तेव्हा. त्यांचाच क्लास घ्यायला पाहिजे. असं बोललं तर आजी रागवते मग की असं मोठ्यांबद्दल बोलायचं नाही असं तसं. कायच ती नलू मावशी आहे ना, हिची आहे ना कसंच मी कायच करू काय माहिती, एवढं दुःख भरलंय ना तिने म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये. स्वतः काय म्हणजे अरे कमी आहे का म्हणजे ती आता अजून कुठल्या मॅडमला माझ्या आयुष्यामध्ये आणते गणित वगैरे सोडवायला. काय करू मी म्हणजे?